सून आल्यापासून.
नाही, सुनाचं नाही खात.
ए, अण्णा.
काय बोलायचं?
खोटं नाही बोलायचा. खात नाही. सून आल्यापासून बंद झाला असं.
आमच्या नानाचं सगळं बंद झालंय माहिती का?
नाही, मी दुखण्यामुळे खात नाही.
तिथे काही का असं ना, सुना आल्यापासून माशी मिळणार फक्त बघ.
मला बघून सुना कसला आहे.
आता चहा पिऊन झाले, आणते ना.
जर काय आणला हाल करून चहा एवढं
तुम्हाला काय खरे आणायला पाहिजे होतं काय मग ते?
ए, खरे नाही खात भाऊ मी.
हा.
खरे नाही खात.
तुम्ही चहा कशात पितात घरी? तांब्याने पितात का?
नाही.
मग?
इथं भाऊ बोड घेऊन परत तिने.
ती पेतात का परातीने?
नाही का? ते गुळाचा.
गुळाचा चहा पितो मी.
आमचं परातीने काय असतं अण्णा माहिती का?
नाही.
काय?
होय, परातीने गरम पाणी असतं.
हा, गुळाचा पितो बोडके आणून आणि आपण पितो साखरेचा पेशील.
मामा, तुमची लय ठेप आहे, तुम्ही नका एवढं गाड्या रोज अंड्याची पोळी तुम्हाला खायला.
आयला बंद झाला का बाबा?
सून आल्यापासून.
नाही, सुनाचं नाही खात.
ए, अण्णा.
काय बोलायचं?
खोटं नाही बोलायचा. खात नाही. सून आल्यापासून बंद झाला असं.
आमच्या नानाचं सगळं बंद झालंय माहिती का?
नाही, मी दुखण्यामुळे खात नाही.
तिथे काही का असं ना, सुना आल्यापासून माशी मिळणार फक्त, बघ काही नाही.
हो ना ना, बोंबील जर खाल्ला तर रस्ते उभा करीन म्हणली मी. अण्णांनी लय गंमत घेतली आम्ही दोघांनी मग.
अरे खरे ना.
हा? हा.
तेवढंच खाणं चांगलं आहे, उत्तम. मासे, मटण नाही, काहीच नाही दुसरं.
मास मला ना किराणा आवडत नाही काय मास ससा बोंबी सुकाट.
ससा नाही खाल्ला मी अजून एकदा.
मी नाही खाल्ली, गोरपड खाली वा एकदा बुडत.
गोरपड.
अरे, तुम्ही काय गप्पा काय काय खाल्लं उंदीर मांजर?
हे उंदीर माझं.
अण्णा हो.
हो.
चांगलं खावा, पालेभाज्या खावा का मटण खावा?
अरे पाल्या मटणच चांगलं, पालेभाज्या काय दररोज आहेत आपल्या शेतीतल्या.
लय अण्णा, अण्णा तुम्ही कोणत्या शेत राहिले तो तुम्हाला देणार?
काय?
गेलात कोणत्यात? 8-10 वर्षात अण्णा गेले नसतील.
कुठं?
रानात कोणत्या?
नाही ना खात. 10 वर्ष तू म्हणतो बरोबर आहे.
हा.
नाही गेलो. आता घर बांधले तर आपल्या 10-12 वर्ष झालं आणि इकडे आला तर मला 4-5 वर्ष झाले असतील.
हा.
आणि तिथं 6 वर्ष.
आणि आमची बडा अक्का रोज रानातच आहे. होय, रोज आहे नाही का? हा.
मामी, हे माणसांचे वळण बिघडतात.
सुनांनी बिघडलंय म्हणते डायरेक्ट.
म्हणते होय.
हम्म.
असं नाही म्हणलं मी होय.
अण्णा म्हणले ना मगाशी.
पण सपोर्ट द्या ना मग. तसं नाही.
बोल बोल.
खाण्याचं आहे ना, ज्याच्या त्याच्या पद्धतीने असतं. कुणाला मला अर्धी भाकरी
तुम्हाला बर्थडे सुद्धा कोणाला देणार नसते ना?
हा?
बर्थडे सुद्धा.
काय काय नाही.
नाही ना.
नाही हाय, मला देणार आहे आता.
काय?
आलेली माहिती होते.
असं होय.
स्टेटसमुळे.
त्या दिवशी मला म्हणते तू नव्हती इथं, मी आलतो त्या दिवशी बिर्याणी खायला.
हा, आलतो.
हा.
त्यांनी बोलिलं होतं एक नाईटी पेलो.
एक्स्ट्रा माहिती.
आली पाहिजे.
इकडे लाव ना पोरे, पोरे इकडे लाव ना.
थांबा थांबा.
थांब ना, इकडे लाव ना, ते लाव तिथं. थांब थांब, ती काढ.
चार्जिंगच्या बाबतीत हे करायचं नाही समाधान याच्यात काय.
नाही नाही करायचं.
बाहेर लाव तिकडे जा.
दम दिला सोमाला होय.
ते बी काढून गेला कोणी म्हणून.
अण्णा, लय दिवसांनी आबे आले तुम्ही इकडे, माहिती का?
हो.
तुकडा हांगडा काहीतरी.
ते
काही बी हांग.
मला म्हणले त्या दिवशी तू गोरी मी काळा आणि लोक म्हणतात हे बाबा काळाच दिसतोय सगळा मोबाईल मध्ये.
आता होय, परमेश्वराने दिलेले कलर आहेत, सांभाळावं लागते.
मग काय तर तिला एक आपला डायरेक्ट
पण एक आहे, मी तुझ्यापेक्षा आता फिरतोय का नाही?
आहे.
मला ठराविक माणसं, आज एक माणूस दिसला गावात सकाळी.
बस ना.
कोण?
कुणी असं गावात दाढी कटिंग करायला आलेला गड स्ट्रॉंग होता, पण सगळा तसलाच होता कलर.
कलरचं काय असतं?
काही लोक आहे बाबा.
अहो तसं नाही, आता तुम्ही वेस्ट इंडिजची टीम बघितली कशी?
वेस्ट इंडिजचे मला तसं नाही म्हणायचं. थोडक्यात जे माणसं उन्हात येत ना, उन्हात काळे होते तर ते म्हणजे दोन चार दिवस टी शर्ट घातलं होतं तर माझ्या इथून पुढं लगेच ऊन बदलली होती, मी ती शर्टच फेकून दिली.
हे काजल उचल.
काळा पडतं ना.
कोणी घालत.
तसं नाही, पण ते हे होतं ना, सावळं माणूस सावळं दिसत आणि लाल गोर माणूस उन्हात गेला लाल दिसत.
काळाच पडतं ना.
असं होतं.
हॅलो, एक दोन मिनिटात करतो.
उन्हात लागलेली आहे मी आणि सावलीत जास्त आहे, पण मला लगेच कलर चेंज होतो.
मी किराणा असतं.
अहो माझ्या वर्गातले पोरांचं बघितलं आता, ते दर्शनी त्याचं काय होतं, स्किन अशी इडली भंगार होते असं नाही का, सनबर्न होते अशी.
होते सनबर्न.
कशाने?
उन्हानी.
ती काय करते?
उन्हानी टोपी फिपी टायमाला घालीत नाहीत ना.
हा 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 हा.
आता बाहेर पडलं रुमाल एक तर पॅक बांधायचं नाही तर बांधायचंच नाही, डोळ्याला चष्मा नाही, मग डोळे कसे लाल होते.
आणि पहिली गोष्ट माणसाची उन्हाची किंवा कशाची का सगळ्यात तलपी जास्त नडत्यात, म्हणजे तुम्ही जी तलप असेल ना तुम्हाला.
तुम्ही पहिले कामं केले.
अहो, मामा, एक मॅडमचा फोन आलता छत्रपती संभाजीनगरवरून, तर त्या म्हणत होत्या की तुला मी रोज पाहते म्हणल्या तुमच्या लॉग मध्ये, तुझ्या रील, आणि तुला पाहून पाहून मला माझी मुलगी या क्षेत्रात टाकायची म्हणल्या.
बर.
आणि आम्ही तुम्हाला भेटायला येणार आहेत.
कधी येणार?
ते त्यांची मुलगी त्या.
दोघं बोलले.
ती तिघं पण येणार सर, म्हणजे आपल्याला भेटायला.
तिकडं का इथं?
कुठं बी.
बर, बेटा आणि चांगला सल्ला द्या, फक्त कपडे फुल घाला म्हणा.
आपला गाडो.
हा नाही, बरोबर आहे ना.
काय?